अजितदादा यांच्या गटाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार गटांमध्ये दाखल झालेले बजरंग बाप्पा सोनवणे आपल्यासोबत आहेत. त्यांनी नेमकं इतकी टोकाची भूमिका का घेतली, काय कारण आहे, आपण जाणून घेऊ. बाप्पा, तुम्ही अजितदादांना सोडले आणि पवार साहेबांच्या गटात गेलात, काय नेमकी समस्या होती की जे तुम्ही पक्ष बदल केला?
आदरणीय अजितदादा पवार साहेबांविषयी मला आजही आदर आहे, कालही होता, उद्याही राहणार आहे. त्यांच्या पक्षात मी काम करत असताना, त्यांच्यासोबत काम करताना गेली सत्तावीस वर्षे मी त्यांच्यासोबत काम करत होतो. मधला थोडाफार अपवाद वगळता या सर्व गोष्टी करत असताना मला एकच असं सांगायचं आहे आपल्याला सर्व बीड जिल्ह्यातल्या जनतेला की मला दुसरं कुठलंही कारण नाही, पण मागच्या निवडणुकीमध्ये या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी ज्यांनी मतदान केलं, यांचा सन्मान करणं, यांचा स्वाभिमान टिकवणं हे माझं कर्तव्य मी समजतो, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
बाप्पा, मला सांगा, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे जे आहेत त्यात एकत्र ही विधानसभा निवडणुकीमध्ये असणार आहेत. लोकसभेला नेमकं मागची निवडणूक तुम्ही लढवलेली म्हणून लोकसभेला नेमकं काय अडचणी जाते आणि जनतेचा कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे, काय सांगा?
बीड जिल्ह्याचा इतिहास बघितला तुमच्या आमच्या सर्वांच्या जन्माच्या अगोदरपासून, तर बीड जिल्ह्याचा इतिहास असा आहे की पुढारी एका बाजूला असते, जनता एका बाजूला असते. पुढाऱ्याच्या हातात निवडणूक नाही, त्याच्यामुळे ह्या निवडणुकीचा निकाल खूप काही वेगळा लागणार आहे. हे तुम्हालाही कळतंय, आम्हालाही कळतंय, जनतेलाही कळतंय. पण मला एक सांगायचं आहे की तुम्ही हा विचारलं की दोघं वेगळे वेगळे झाले किंवा एक झाले, हे दोघं बहीण भाऊ आहेत, त्यांची नाते ती एकच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या त्या एक होण्यावर दोन होण्यावर हा विषय नाहीये. मग ज्यांनी लोकांनी हे वेगळे होते म्हणून काट्या कुराडे खाल्ल्या, ज्यांनी अंगावर गेले, ज्यांचंही झालं त्यांनी काय करावं, असा विषय असल्यामुळे सर्व गोष्टीतून आपण हा विषय एक होण्यानं किंवा कोणी वेगळं होण्यानं काही फरक पडत नाही. जनता जनार्दनांना या विकासावर बोललं पाहिजे. मागच्या कित्येक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार या बीड जिल्ह्यावर आहेत, त्या तेव्हापासून बीड जिल्ह्याच्या या विकासासाठी काय केलं, बीड जिल्ह्यासाठी नवीन काय दिलं, हा पण सर्वात महत्त्वाचा विषय. बीड जिल्ह्याच्या खासदारांनी मागच्या पाच वर्षात काय योजना बीड जिल्ह्यात आणली, केंद्राच्या कुठल्या योजना, आता ही रोड दिसतोय तुम्हाला समोरून चाललेला, हा केंद्राचा रोड आहे, देणाऱ्याने पैसे दिले, चांगलं केलं, पण इथं इम्प्लिमेंटेशन करताना किंवा इथला रस्त्याचं काम दर्जेदार होतंय का, वेळेत होतंय का, ही बघायचं काम त्या लोकप्रतिनिधीचं असतंय. त्या लोकप्रतिनिधीने काय केलं, प्रत्येक ठिकाणी खड्डे, या रोडवर आजही ऍक्सिडेंट एवढे होत आहेत, कुठेतरी खड्डे पट म्हणजे काम अर्धवट सोडलेले आहेत, जम्पिंग आहेत, याच्या लोकप्रतिनिधींनी का बघितलं नाही, त्याच्यामागे कुठं पाणी मुरलंय, लोकप्रतिनिधीला का वाटलं नाही की त्या कॉन्ट्रॅक्टरला काहीतरी बोललं पाहिजे. आताही कितीतरी लोक जीवानाशी गेलेले आहेत, परत एवढे ऍक्सिडेंट झालेत, कुणाचा पाय मोडलाय, कुणाचा कायमचा अपंगत्व आलेला आहे. मग या गोष्टीकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, म्हणजे खासदार महोदयांनी ते देणं गरजेचं होतं, ते कुठेही बघितलं नाही. बीड जिल्ह्याची रेल्वे रेल्वे करतोय, कधी रेल्वे आली बीड जिल्ह्याची, मला तर माझ्या जन्मापासून ऐकतोय. आता हे एवढं पण तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, सगळं तुमचं आहे, खासदार तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, सगळं तुमचं, तर मग काय येत नाही? मग हे सर्व जर पूर्ण झाली तर कमीत कमी आम्हाला त्या रेल्वेचं स्वप्न तरी लोकांचं चांगलं साकार होईल, पण तेही केलं जात नाही. म्हणजे प्रत्येक निवडणूक कुठेतरी भावनिक करायची, भावनेवर न्यायची. आता तर तुम्ही सर्व गोष्टी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चालल्यात, त्याच्यामुळे ही बीड जिल्ह्यातली जनता उघड्या डोळेनं बघती, त्याच्यामुळे कुठल्याही भूलतापाला बळी पडणार नाही किंवा कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही. ही जनता स्वाभिमानी आहे. बीड जिल्हा हा स्वाभिमानी लोकांचा जिल्हा आहे, स्वाभिमानी मतदारांचा जिल्हा आहे, त्याच्यामुळे हा जिल्हा कुठल्याही गोष्टीला माफ करणार नाही.
बाप्पा गावोगावी फिरतायत, भेटीगाठी घेतायत समर्थकांच्या, लोकसभेची पूर्ण तयारी केली असं दिसतंय.
हो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा खासदार या बीड जिल्ह्यातून निवडून यावा याच्यासाठी पूर्ण तयारीला आम्ही लागलेलो आहोत. या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा सर्व टीम असेल किंवा प्रत्येक तालुक्यातील प्रमुख तालुकाध्यक्ष असतील किंवा तिथले प्रमुख नेते असतील आणि सर्व बीड जिल्ह्यातील जनता यांच्या माध्यमातून ही निवडणूक आम्हाला लढायची. आणि मी प्रवेश केल्याच्या नंतर मी प्रत्येक ठिकाणी एक प्रमुख कार्यकर्ता या नात्यानं जिथं प्रमुख कार्यकर्त्यातला एक माझा एक जिम्मेदारीचा भाग म्हणून मी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरायचं काम करणार आहे. त्याच्या संग कुणालाही उमेदवारी देऊ, आदरणीय पवार साहेब ज्यांना कुणाला उमेदवारी देतील त्याचं आम्ही रासपणे काम करणार आहे, त्याच्यात कुठलीही शंका नाही. आणि तुम्हाला परत एकदा तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगतो की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आणि उमेदवारी पाहिजे या उद्देशासाठी मी कुठल्या भूमिका घेतली नाही. तर मला फक्त एकच करायचं आहे की ज्या लोकांनी मला पाच लाख नऊ हजार आठशे सतरा लोकांनी मला मतदान दिलंय त्या लोकांचा स्वाभिमान टिकवायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे, याच्यासाठी मी ही भूमिका घेतलेली आहे. दुसरं कुठलंही काही कारण नाही. मी जे कुणी उमेदवार देतील आदरणीय पवार साहेब त्या त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभं राहू.
बघू शकतो बजरंग बाप्पांनी कारण सांगितलेलं आहे कशा पद्धतीने जनतेचा स्वाभिमान टिकवण्यासाठी जो आहे तो आपण शरदचंद्र पवार या- यांच्या पक्षामध्ये गेलेलो आहे. दुसरं कुठलीही अपेक्षा, अ, उमेदवारीची अपेक्षा न ठेवता आपण जे आहे ते अ, पक्षप्रवेश केलेला नसल्याचं बजरंग बाप्पांनी सांगितलेलं आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.